80-90च्या दशकात पाच अक्षरी नाव होती, पाच अक्षरी. परशुराम, कमलाकर, चंद्रशेखर, ओम प्रकाश. पाच अक्षरी नावा न पाच पोरा. बरोबर आहे ना? पहिला हिशेब तेच होता, पाच अक्षरी नावा, पाच पोरा. ऑब्झर्वेशन आहे हा. नंतर मग 90-2000 मध्ये आलो आपण. 90-2000 मध्ये चार अक्षरी नावं आली सगळ्यांची. रामदास, तुकाराम, नामदेव, एकनाथ, पांडुरंग, संजीवन, कंच दशकांचा आहे समजला. चार अक्षरी नावा, चार पोरा. नंतर 2000 मध्ये आलो, 90 ते 2000 मध्ये तीन अक्षरी नावं आली. रमेश, गणेश, ज्ञानेश, योगेश. बरोबर आहे ना? तीन अक्षरी नावानं तीन पोरा. त्यानू हिशेब ठरलेला, दोन पोरे न एक पोर. कशी व्हावाची देव जाणो. मग देव बरोबर देवाचा. न पोरींची नाव माधुरी, ग ग ग गायली आमची माधुरी. तीन अक्षरी नावा, तीन पोरा. 2010 ते 20 आता काय चालू आहे? आता दोन अक्षरी नावा, दोन पोरा. बरोबर आहे ना? दोन अक्षरी नावा, दोन पोरा. पोरांची नाव बघा, रुद्र, जीत, यश, विश्व, ओम, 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 ओम. म्हणजे नाव कधी सुरू होतंय ना कधी खपतंय त्या समज नाही. आता याचे पुरं काय होईल? याचे पुरं 21 अक्षरी नाव आणि 21 पोर.